आज 500 वर्षानंतर प्रभू श्री रामचंद्र हे अयोध्यात आले होते आणि सर्वीकडे एवढा खुशीचा माहोल झाला होता ना की आजचा जो दिवस होता ना, मला वाटतं कोणीच नाही विसरणार. एवढं छान सर्वांनी म्हणजे सेलिब्रेट केलं. तर आमच्या पण सोसायटीने सगळीकडे खूप छान डेकोरेशन केलं होतं, मस्त असं सजवलं होतं पूर्ण सोसायटी, लायटिंग्स वगैरे सगळं मस्त याच्याने सजवलं होतं आणि सुंदरकांड पण ठेवलं होतं. तर सर्वांनी ना खूप मस्त एन्जॉय केलं. आणि त्यानंतर तर आम्ही बाहेर निघालो होतो. तर बाहेर गेल्यानंतर बाहेर पण सगळं हे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, तर हा पण एवढा सुंदर सजवला होता. सर्वीकडे लायटिंग लायटिंग आणि खूप सारे फटाके फोडत होते लोक. आणि खरंच असं वाटत होतं की परत दिवाळी आली आहे, म्हणजे एका वर्षात 2 वेळा दिवाळी आली आहे असं वाटत होतं. तर आम्ही गेलो होतो डीमार्टला. तर माझं जे डीमार्टचं सामान आहे ना, माझं जे सामान होतं घरातलं ते संपलं होतं, त्याच्यामुळे मग डीमार्टमधून मी सामान घेतलं होतं. आणि मल्हार जे आहे ना त्याची मस्ती चालूच असते, तर तो करत होता मस्ती आणि सागर घेत होते तिकडे मल्हारसाठी पॉपकॉर्न आणि आईस्क्रीम. पण मी आईस्क्रीम घ्यायला त्यांना नाही बोलली होती, कारण की मल्हारला पहिलेच व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते सर्दी खोकला चालू आहे. पण तरी पण त्याच्यासाठी तर त्यांनी पॉपकॉर्न घेतलेच, पण एक आईस्क्रीम घेतलं. पण ते आईस्क्रीम त्यांनी मला जेव्हा टेस्ट म्हणजे मी केलं ना, तर एवढं छान टेस्ट होती. तर मँगो फ्लेवर होता आणि असं वाटत होतं की जसं आपण म्हणजे मँगो ज्यूसच पितो आहे किंवा आपण पुरी रस जसं खातो ना, तर सेम तसंच फिलिंग येत होतं. एकदम रस पितो आहे की म्हणजे ताजे ताजे मँगो काढून आणले, फ्रेश फ्रेश असं वाटत होतं. तर खूपच जास्त टेस्टी होती कुल्फी.